नमस्कार, मी गणेश विद्यालय या शाळेचा विद्यार्थी आहे. माझे नाव मंथन बाळू पायक आहे. मी इयत्ता नववीमध्ये शिकत आहे. मी तुम्हाला महापुराविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. एखाद्या वेळी खूप पाऊस पडल्यामुळे जलाशय व नद्या मोठ्या प्रमाणात वाहू लागतात. धरणामधून अचानक मोठ्या प्रमाणात पाणी सोडल्यामुळे महापूर येऊ शकतो. पूर आल्यामुळे जीवितहानी व वित्तहानी होते. पाणी शेतीचे नुकसान होते व रोगराई पसरते. पूर आले मोठ्या ठिकाणी व उंच ठिकाणी जावे, सुरक्षित जागेवर जावे. पाण्याच्या संपर्कात येऊ नये. विजेच्या तारा व विजेचे खांब यापासून दूर राहावे. पुराचे पाणी विसरल्यास आपली स्वच्छता करावी, त्यामुळे रोगराई पसरणार नाही. मगच तिथं राहावे. धन्यवाद.
माझे नाव युवराज दशरथ मी गणेश विद्यालय या शाळेचा विद्यार्थी आहे. मी तुम्हाला भूकंपाविषयी थोडीशी माहिती देतो. भूकंप म्हणजे जमीन कंप पावणे, जमीन हादरणे, आपल्या पायाखालची जमीन हादरल्यासारखे होते भूकंप झाल्याच्या नंतर. त्यामुळे आपल्याला चक्कर आल्यासारखे होते. अंतर्गत हालचालीमुळे अंतर्गत हालचालीच्या खाली भूकंपाची तीव्रता जास्त असते. भूकंप होण्याच्या आधी म्हणजे डोंगराच्या जवळ, इमारतीच्या जवळ थांबू नये. भूकंप तिथं जास्त प्रमाणात होऊ शकतो. भूकंप होत असताना असं सुरक्षित मोकळ्या जागेवर जाऊन थांबणे, कारण तिथं कशाची भीती नसते. डोंगराजवळ थांबू नये. आपल्या घरातील कॉट वगैरे असतील तर त्याखाली जाऊन थांबावे, कारण भूकंपाची तिथं भीती नसते काही.